सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 13वा ओवी क्रमांक 661 पासून आता सुरुवात करूयात. आंग वरी वरी चर्ची जनाते अभ्यर्चिता वंची तो जाणपा अज्ञानाची खाणी येथ. आणि दिवसातून तीनदा स्नान करून अंगास अत्तर वगैरे लावून शरीर नटवितो, परंतु प्राण्याचे पूजन करण्याविषयी कंटाळा करीतो, तो अज्ञानाची खाण आहे असे समज. आणि वन्ही वनी विचरे तेथ जळती जैसी जंगमे स्थावरे तैसे जयाचे नियाचारे जगा दुःख. ज्याप्रमाणे रानात वणवा पेटल्यावर स्थावर जंगम सर्व जळते, त्याप्रमाणे ज्याच्या सहज आचरणाने जगास दुःख होते. कौतुके जे जे जल्पे ते साबळाहुनी ती खरुपे विषाहुनी संकल्पे मारकूजे. तो सहजगत्या जे भाषण करीतो ते मनुष्याचे हृदयास तीक्ष्ण पहारीचे टोकांप्रमाणे भेदते व ज्याचे सर्व बेत इतर जनास विषाहूनही घातक असतात. तया ते बहु अज्ञान तो अज्ञानाचे निधान हिंसेसी आयतन जयाचे जिणे. त्याचे ठिकाणी पुष्कळ अज्ञान आहे, फार काय सांगावे, तो अज्ञानाचे निधान आहे व त्याचे जिणे हिंसेचे माहेरघर आहे. आणि फुंके भाता फुगे रेचिलिया सवेंची उफगे तैसा संयोग वियोगे चढे ओहटे. आणि भाता फुंकला म्हणजे जसा तो वाऱ्याने फुगतो व वारा नाहीसा झाला म्हणजे लागलीच दबतो, तसा लाभ झाला असता तो चढून जातो व हानी झाली असता लगेच दुःखमग्न होतो. पडली वारयाची आवळसा धुळी चढे आकाशा हरिखा वळघे तैसा स्तुती वेळे. वावटळीत सापडलेली धूळ ज्याप्रमाणे आकाशापर्यंत उंच उडते त्याप्रमाणे लोकांनी स्तुती केली असता तो हर्षाने फुगतो. निंदा मोटकी ऐके आणि कपाळ धरुनी ठाके थेंबे विरे वारे निशोखे चिखलू जैसा. थेंबभर पाण्याने ज्याप्रमाणे चिखल ओला होतो आणि वारा सुटल्यावर हडकतो, त्याप्रमाणे कोणी थोडी निंदा केली असताही जो वाईट वाटून कपाळ धरून बसतो. तैसा मानापमानी होये जो कोन्हीची उर्मी न साहे तयाच्या ठाई आहे अज्ञानपुरे. तसेच ज्याला मान व अपमान हे दोन्ही सहन होत नाही त्याचे ठिकाणी पूर्ण अज्ञान वास करते असे समज. आणि जयाचिया मनी गांठी वरी वरी मोकळी वाचा दिठी आंगे मिळे जीवे पाठी भलतया दे.
जो मनात एक असून तोंडाने दुसरेच बोलून दाखवितो व एकास वचन देऊन त्याचे उलट दुसऱ्यास मदत करीतो. व्याधाचे चारा घालणे तैसे प्रांजळ जोगावणे चांगाची अंतःकरणे विरू करी. पारधी मृगादिकांना जसा दुष्टबुद्धीने चारा घालतो त्याप्रमाणे जो दुसऱ्याशी प्रांजळपणे वागल्यासारखे दाखवून उत्तम लोकांशीही अंतःकरणाने वैर करीतो. गार शेवाळे गुंडाळली का निंबोळी जैसी पिकली तैसी जयाची भली बाह्यक्रिया. शेवाळाने लिप्त झालेली शिळा वरकांती हिरवीगार दिसते आणि निंबोळ्या पिवळ्या धमक दिसतात, त्याप्रमाणे ज्यांची कृत्ये बाह्यातकारी मात्र उत्तम दिसतात. अज्ञान तयाचिया ठाई ठेविले असे पाही या बोला आन नाही सत्यमानी. त्या मनुष्याचे ठिकाणी अज्ञान निःसंशय आहे हे तू पक्के समजून ठेव. आणि गुरुकुळी लाजे जो गुरुभक्ती उभजे विद्या घेऊनी माजे गुरुसींची जो. आणि गुरुकुलाचे नाव घ्यावयास ज्याला लाज वाटते, गुरुसेवेचा तो तिटकारा करतो आणि ज्या गुरुपासून आपल्यास विद्या प्राप्त झाली आहे त्यालाही जो मानित नाही. तयाचे नाम घेणे ते वाचे शूद्रान्न होणे परी घडले लक्षणे बोलता इये. अशा मनुष्याचे नाव घेणे म्हणजे शूद्राच्या घरी अन्न सेवन केल्याप्रमाणे होय. पण काय करावे, अज्ञानाची लक्षणे सांगताना त्याचा उच्चार करावा लागला. आता गुरुभक्तांचे नाव घेओ तेणे वाचेसी प्रायश्चित्त देओ गुरुसेवका नाव पावो सूर्यू जैसा. तेव्हा आता ज्या गुरुभक्ताचे नाव घेणे सूर्याचे तेजाप्रमाणे सर्व अज्ञानांधकार नाहीसा करणारे आहे त्याचे नाव घेऊन वाचेने घडलेले पापास प्रायश्चित्त देतो. एतुलेनी पांगू पापाचा निस्तरेल हे वाचा जो गुरुतल्पगाचा नामी झाला. इतक्यानेच गुरुनिंदकाच्या नामोच्चारणाने वाचेस झालेले महान दोषाचे निरसन होईल. हा ठायवरी तया नामाचे भयहरी मग म्हणे अवधारी आणिके चिन्हे. गुरुनिंदकाच्या नामोच्चारणापासून उत्पन्न होणारी महान भये ही निवृत्त करण्याचे सामर्थ्य गुरुभक्ताच्या नामोच्चारात आहे. असो, अज्ञानाची आणखी चिन्हे ऐका. तरी अंगे कर्मे ढिला जो मने विकल्पे भरला अडवींचा वगळला कुहा जैसा. जो स्वतःचे कर्मे करीत नाही व मनात संशय धारण करीतो तो रानातल्या गाळाने व काट्याने भरलेल्या विहिरीप्रमाणे होय.
तया तोंडी कांटी वडे आंतु नुसधी हाडे अशुची तेणे पाडे सबाह्य जो. ती विहीर कशी असते तर तिचे तोंडावर काटेरी झाडे उगवलेली असतात व आत पुष्कळ प्राणी पडून मेल्यामुळे हाडे साचलेली असतात. त्याप्रमाणे जो मनुष्य अंतर्बाह्य अशुद्ध असतो. जैसे पोटालागी सुणे उघडे झाकले न म्हणे तैसे आपले परावे नेणे द्रव्यालागी. ज्याप्रमाणे अन्न उघडे आहे किंवा झाकलेले आहे हे न पाहता कुत्रे ते खाते, त्याप्रमाणे आपले किंवा दुसऱ्याचे याचा विचार न करिता जो द्रव्याचा अभिलाष करतो. या ग्रामसिंहाची या ठाई जैसा मिळणी अठाओ नाही तैसा स्त्रीविषयी काही विचारिना. कुत्र्याच्या ठिकाणी जसा स्त्रीसंग करण्याविषयी एकांत किंवा चव्हाट्याची जागा यांचा विधिनिषेध नाही, तसा जो स्त्रीसंगाविषयी निर्लज्ज असतो. कर्माचा वेळू चुके का नित्य नैमित्तिक ठाके ते जया न दुखे जीवा माझी. स्वधर्माप्रमाणे कर्म करण्याची वेळ चुकत आहे किंवा नित्यनैमित्तिक कर्मे करावयाची ती राहत आहेत, त्याच्याबद्दल ज्याचे मनात खेद वाटत नाही. पापी जो निसुगू पुण्याविषयी अतिनिलागू जयाची यामनी वेगू विकल्पाचा. पापाचरणाबद्दल जो निर्लज्ज व पुण्यकर्माचे आचरण करावे अशी ज्याच्या मनात कल्पनाही येत नसून ज्याच्या मनात अतिशय विकल्प येतात, तो जाण निखिळा अज्ञानाचा पुतळा जो बांधोनी असे डोळा वित्ताशेते. आणि जो द्रव्यप्राप्तीविषयी पापपुण्याची चाड बाळगीत नाही तो केवळ अज्ञानाचा पुतळाच आहे असे समज. आणि स्वार्थे अळुमाळे जो धैर्यापासून चळे जैसे तृणबीज ढळे मुंगी येचेनी. ज्याप्रमाणे गवताच्या काडीवर मुंगी चढली तरी ती गवताची काडी लवते, त्याप्रमाणे जो अल्प लाभाकरिताही बुद्धीच्या स्थिरपणापासून ढळतो. पाओ सुदलिया सवे जैसे थिल्लर कालवे तैसा भयाचे निनावे गजबजे जो. डबक्यात पाय पडल्याबरोबर जसे त्यातील पाणी गढूळ होते तसा जो भयाचे नाव ऐकल्याबरोबर घाबरा होतो. मनोरथांची या धारसा वाहणे जयाची या मानसा पुरी पडिला जैसा दुधिया पाही. पुरात पडलेला भोपळा जसा हवा तिकडे वाहत जातो तसा तो मनोरथाच्या पुरात वाहत जातो. वायू चैनी सावाये धू दिगंतरा जाये दुःख वार्ता होये तैसे जया. वाऱ्याचे साह्याने धूर जसा गगनापर्यंत उंच जातो तसा जो दुःखाची गोष्ट ऐकल्याबरोबर गडबडतो. वाऊ धानाची या परी जो आश्रो कहींची न धरी क्षेत्री तीर्थी पुरी थारो नेणे. वावटळ ज्याप्रमाणे कोठेही स्थिर होत नाही त्याप्रमाणे जो क्षेत्राचे, तीर्थाचे किंवा शहराचे ठिकाणी कोठेही कायम राहत नाही.
का मातलिया सरडा पुडती बुडुख पुडती शेंडा हिंडल वारा कोरडा तैसा जया. किंवा माजलेल्या सरड्यास ज्याप्रमाणे वरून खाली व खालून वर जाण्याचा व्यर्थ नाद लागतो. जैसा रोविल्या विणे रांजणू थारो नेणे तैसा पडे तै राहणे एरवी हिंडे. ज्याप्रमाणे पाण्याचा रांजण पुरल्याशिवाय जाग्यावर ठरत नाही, त्याप्रमाणे जो निद्रेशिवाय एके ठिकाणी न राहता चोहोकडे हिंडतो. तयाच्या ठायी उदंड अज्ञान असे वितंड जो चांचल्ये भावंड मर्कटाचे. ज्याच्या ठिकाणी अज्ञान पूर्णपणे वास करते व जो चांचल्यामध्ये माकडाचे सख्खे भावंडच असतो. आणि पैगा धनुर्धरा जयाचिया अंतरा नाही ओढा वारा संयमाचा. आणि अर्जुना, ज्याचे अंतःकरणात आत्मसंयमनाचा वाराही नसतो. लेंडिये आला लोंढा न मनी वाळुवेचा वरवंडा तैसा निषेधाचिया तोंडा बिहेना जो. ज्याप्रमाणे एखादे ओहोळास लोंढा आला म्हणजे तो वाळूच्या बांधास जुमानीत नाही, त्याप्रमाणे तो शास्त्रनिषिद्ध गोष्टीस भीत नाही. व्रता ते आडमोडी स्वधर्मू पाये ओलांडी नियमाची आश तोडी जयाची क्रिया. जो व्रते पाळीत नाही, स्वधर्मास लाथाडतो व शास्त्राने घालून दिलेल्या नियमांविरुद्ध ज्याची क्रिया असते. नाही पापाचा कंटाळा नेणे पुण्याचा जिव्हाळा लाजेचा पेंडवळा खाणोनी घाली. ज्याला पापाचरणाचा कंटाळा नसतो, पुण्याचरणाचा लेशही माहीत नसतो आणि जो लज्जेची सीमा खणून टाकतो. कुळेसी जो पाठमोरा वेदाज्ञेसी दुर्हा कृत्याकृत्य व्यापारा निवाडू नेणे. जो कुलधर्म ओळखीत नाही, वेदातील आज्ञा मानित नाही व ज्याला बऱ्या वाईट गोष्टींची चाड नसते. वसू जैसा मोकाटू वारा जैसा अफाटू फुटला जैसा पाटू निर्जनी. ज्याप्रमाणे पोळ मोकळा सुटलेला असतो किंवा वारा अफाट वाहतो अथवा रानातील फुटलेल्या पाटाचे पाणी वाटेल तिकडे जाते. आंधळे हत्तीरू मातले का डोंगरी जैसे पेटले तैसे विषयी सुटले चित्त जयाचे. आंधळा हत्ती माजावा किंवा डोंगरास वणवा लागावा त्याप्रमाणे ज्याचे मन विषयाविषयी बहकलेले असते. पै उबधडा काय न पडे मोकाटू कोणा ना तुडे ग्रामद्वारीचे आडे नोलांडी कोण. हे पहा, उकिरड्यावर काय टाकीत नाहीत, पोळाला कोण आवरतो आणि वेशीच्या उंबऱ्यावरून कोण जात नाही. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.